गस्तीवरील Pachora पोलिसांना Pachora शहरातील वरखेडी नाक्यावरील नाकाबंदी दरम्यान आज दिनांक 1 एप्रिल 2025 रोजीच्या मध्यरात्री 3 वाजेच्या सुमारास गुटख्याने भरलेले वाहन आढळून आले असता त्या कारवाईत सुमारे 22 लाखांच्या अवैध गुटख्यासह 8 लाखांचे वाहन जप्त करत असा एकूण 30,54,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. या प्रकरणी Pachora पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील गाडी चालक दत्तू बैरागी वय 31 वर्ष राहणार चाळीसगाव व मालक सनी पंजाबी वय 35 वर्षे राहणार Pachora या दोघांना अटक करून माननीय Pachora न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने त्यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी रिमांड मंजूर केल्याने त्यांना सब जेल जळगाव येथे सोडण्यात आले आहे. सदरची कारवाई Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार, सपोनी दिनेश भदाने, पोलीस उपनिरीक्षक Sopan Gore, police head constable Rahul Shimpi, police head constable Sameer Patil, police constable Sunil Patil यांनी पार पाडली आहे. या कारवाईने गुटखा माफियांमध्ये खळबळ उडाली असून बऱ्याच वर्षांपासून Pachora शहरात ठाण मांडून गुटख्याची अवैध विक्री सर्रासपणे करणाऱ्या यातील गुटखा तस्करांना अटक करून सबजेलला रवानगी केल्याने Pachora पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या कौतुकास्पद कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.